महाराष्ट्रातील भाविकांना अध्यात्म, पर्यटन, इतिहास आणि संस्कृतीचा अद्वितीय अनुभव देणारी नानक साई फाउंडेशनची नांदेड ते अमृतसर व्हाया नरसी नामदेव ही अकरावी घुमान यात्रा रोजी हिंगोली मार्गे गंगानगर एक्सप्रेसने पंजाब, हरियाणा, दिल्ली दौऱ्यावर रवाना झाली आहे. हिंगोली रेल्वे स्टेशनवर यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. सर्व धर्म मानवतावादी असतात, ते समाजासमाजाला जोडण्याचे काम करतात. संत नामदेव यांनी मराठीची पताका थेट पंजाबपर्यंत नेली. त्यांच्या कार्याची स्मृती चिरंतन ठेवण्यासाठी नानकसाई फाउंडेशन दरवर्षी ना नफा ना तोटा या पद्धतीने घुमानयात्रा आयोजित करते. ही बाब ऐतिहासिक आहे. दहा दिवसांची घुमानयात्रा हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. आजवर या यात्रेत सुमारे चार हजार जण सहभागी झालेले आहेत. यात्रेत एकशे ऐंशी जण सहभागी झाले आहेत. नानक साई फाउंडेशनचे अध्यक्ष तथा नांदेड येथील ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ बोकारे यांच्या नेतृत्वाखाली यात्रा आयोजित करण्यात आली आहे. नामदेव तुकाराम असा गजर करत ही यात्रा हिंगोलीहून पंजाबकडे मार्गस्थ झाली. यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी शिवाजीराव पवार, पत्रकार शिवाजी कऱ्हाळे, डॉक्टर विठ्ठल रोडगे, विठ्ठल वाबळे, चंद्रकांत कावरखे, गोविंदराव गुरुजी कऱ्हाळे, गणेश साहू, प्रवीण शिंदे, प्रामाणिक रोडगे, गोरेही उपस्थित होते. अकरा दिवस पंजाब, हरियाणा, हिमाचल, दिल्लीतील धार्मिक ऐतिहासिक स्थळांचे दर्शन करून यात्रा सहा नोव्हेंबर रोजी नांदेड येथे परतणार आहे.